पोलिसांशी हुज्जत घालीत 2 तास सस्पेंड करण्याची धमकी देणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलं असून पोलिसांना धमक्या देणाऱ्या kuunal bakliwal या इसमाला अखेर पोलीस कोठडीची हवा दाखवण्यात आली असल्याची घटना छत्रपती संभाजीनगरात पाहायला मिळाली आहे. वाहतूक शाखेचे अंमलदार दैनसिंग जोनवाल हे सहाय्यक फौजदार बागुल यांच्यासह 24 जानेवारी रोजी सायंकाळी मिल्क कॉर्नर सिग्नलवर कर्तव्यावर होते. यावेळी बाकलीवाल VIP siren वाजवत महागड्या डिफेंडर गाडीत जात होता. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा इशारा केल्याचा राग आल्यानं बाकलीवाल यानं चौकाच्या मधोमध गाडी थांबवली आणि अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत हुज्जत घालण्यास सुरू केलं. kuunal bakliwal या इसमानं कर्तव्यावर असलेल्या पोलिसांना काय धमक्या दिल्या ते बघा.
पहले टेढ़ी बात किसने करा वो पूछ, और ये नहीं मारूंगा और नहीं मारूंगा वापस से बोल रहा, समझा क्या?
डायरेक्ट शिव्या देत आहे, डायरेक्ट शिव्या देत आहे. इथं तो माणूस आहे. ए मारा बाबा, मारायची काय भाषा करतोय तू?
तो है ना नीट बोल आणि ड्यूटी नीट कर.
हा कोण?
रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग है ना, मेरे को फर्क नहीं पड़ता.
हा,
इसको एक मिनट बात करो सर,
ए, चलो चलो साइड में.
डीजीपी है तुझा, बोलून घे.
हॅलो सर, ते आले रावाची भाषा करतोय, मारतो म्हणून लागला सर.
डायरेक्ट मारामारीची गोष्ट करतोय.
अरे आपली चूक सांगा ना,
अरे तू साहेबाला सुद्धा बोलला रे.
आपली चूक सांग. त्यांना मोडला नाही आणि माझ्या नादी लागू नको.
तुला सांगतो मी, तू बोलला नाही.
तुला सांगतोय
तू इकडे ये म्हणे, डायरेक्ट बोलला तू.
मग
तो काय म्हणला म्हणा खाली होतात.
अरे साहेबाला बोलला तू.
अरे साहेब असो कोणी असो, मेरे को मत सिखा रे लॉ, मेरे को मत सिखा ये सब.
अरे काय बाता करतो, असं नाही बोलायचं.
गप्प बैस, गप्प बैस म्हणजे गप्प बैस.
हा म्हणजे
आता बी बघा सर,
अरे काय बाता करतो यार, तू साहेबाला सुद्धा बोल राहिला.
अरे काय माणूस आहे हा बाबा.
तू मेरी आज की रिकॉर्ड निकालेगा, मैं 8 दिन की रिकॉर्डिंग निकाल के पेपर में छाप दूंगा,
जा छाप दे रे बाबा, छाप जा.
समझा क्या? हेलो, अरे ये क्या नाम है इसका, जनवाल, DK जनवाल या जसवाल जो भी है, वहां पे लेफ्ट का साइड ओपन रहता, सामने खड़े हुआ है, वो 200-500 लेने के चक्कर में उधर ट्रैफिक जाम हो रहा है, वो दिख नहीं रहा उसको. मैं इधर हॉर्न और हुटर बजा रहा तो मेरे को आके दिखा रहा. फिर ये क्या नाम है इसका, जाधव, ये आके बोलता मेरे को गाड़ी से नीचे उतर. मतलब तुम लोग मेरे से आड़ी जड़ी बात करेंगे, पुलिस वाले तो क्या मेरे बाप हो गए या भगवान हो गए? मतलब पब्लिक के टैक्स से पगार बढ़ती है और उनको टाइटा मारेंगे. फिर मैं मीडिया बुला के मैं पंचनामा कर देता फिर यहाँ पे. ये मेरी रिकॉर्डिंग कर रहा, 8 दिन के घूस लेने की पूरी रिकॉर्डिंग मैं छाप दूंगा पेपर में. kuunal bakliwal नाम है, क्या आपको करना है ना कर लेना. ये अभी ये रिकॉर्डिंग कर रहा, लिटरली 8 दिन के रिकॉर्डिंग ऑलरेडी मेरे पास है. कौन 200 ले रहा, कौन 500 ले रहा,
करो ना आपको किसी मैंने मना करा मैंने
त्याला बोललो सुद्धा नाही आपण, काय बोलतोय तो बघा ना तुम्ही.
क्या मतलब if you are standing in a uniform you have the rights to क्या बोल उतर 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 क्या बोल रहे हैं?
क्या बोल सकता मैंने क्या बोला अभी तो मैंने गलत क्या बात, मैंने उतर बोला.
फोन बंद कर.
ये मेरा प्रॉपर्टी, तुम्हारा नहीं है. हाँ, मैं वही बोल रहा हूँ, गेट को बंद करने का बोलते पहले, समझा ना?
हे बंद कर.
मैं कमिश्नर ऑफिस में।
माझ्या नादी लागू नको असं म्हणत सर्वांना सस्पेंड करतो अशी धमकी दिली. भर चौकात सर्वसामान्यांसमोर पोलीस आयुक्तालयापासून हाकेच्या अंतरावर हा प्रकार घडला. नंतर पोलीस कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्याची धमकी देणारा बाकलीवाल 24 तासात पोलीस कोठडीत होता. त्याच्यावर मोटार वाहन कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील, पोलीस निरीक्षक सुनील माने, सहाय्यक निरीक्षक विवेक जाधव यांनी तात्काळ बाकलीवालला घरातून अटक करत त्याच्या VIP siren असलेली महागडी डिफेंडर गाडी देखील जप्त केली. त्याची मेडिकल तपासणी करून त्यास पोलिसी खादीचं दर्शन घडवलं. त्याचा पाहुणचार करून त्यास सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. सुसाट वेगात VIP siren वाजवत जाताना वाहतूक पोलिसांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करून सस्पेंड करण्याची धमकी देणाऱ्या kuunal bakliwal या इसमाला पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्याशिवाय त्याची महागडी डिफेंडर गाडी देखील जप्त केली आहे.